नेर येथील किलबिल बालसंस्कार केंद्र व विद्यानिकेतन द्वारा यवतमाळ अमरावती महामार्गावर असलेल्या निर्मल बन्सी लॉन येथे किलबिल महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नेर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष वसंतराव पोहेकर, तहसीलचे तहसीलदार शिवाजी मगर, प्रमुख पाहुणे म्हणून नायब तहसीलदार संजय भोयर, नेर पोलीस स्टेशनचे PSI Deepak Badarke, प्रेरणा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजाभाऊ चोपडे, सहसचिव प्राध्यापक NU Dhande, Ner बार असोसिएशनचे अध्यक्ष रमेश जुनघरे, ज्योती चोपडे, पालक प्रतिनिधी अक्षय रंगारी व्यासपीठावर उपस्थित होते. अध्यक्षांच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलित करून उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात गणेशांच्या आरतीने करण्यात आली. त्यानंतर संविधान बचाव गीतावर चिमुकल्याने आपली कला सादर केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता कल्पना बांडे, रोहिणी गिरोलकर, चंदा मिसडे, आरती देशमुख, प्रिया उगवेकर, हिमानी गुल्हाणे, कल्पना नेता, स्वाती येवतीकर, त्रिवेणी भोयर, प्रणाली तुपट यांनी अथक परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.